दर्शक हो, आता पाहणार आहोत एक विशेष बातमी.
सोलापूर शहर आणि जिल्ह्यामध्ये हर्बल या कंपनीच्या माध्यमातून कंपनीचे विक्रेते हे स्वयंभू डॉक्टर बनून वजन कमी करण्याच्या नावाखाली आर्थिक लूट करत आहेत. अशा लोकांची चौकशी करून संबंधित दोषींवर कारवाई करावी. याबाबत मी सोलापूर माझे सोलापूर परिवर्तन आणि विकास समितीच्या वतीनं समितीचे अध्यक्ष विष्णू कारमपुरी यांच्या नेतृत्वाखालील शिष्टमंडळानं मान्य जिल्हाधिकारी यांना निवेदन दिलं. मान्य जिल्हाधिकारी यांना देण्यात आलेल्या निवेदनामध्ये सोलापूर शहरात आणि जिल्ह्यात हर्बल कंपनीचे औषध विक्रेते, एजंट आणि किरकोळ विक्री करणारे लोक हर्बल कंपनी औषधानं वजन कमी करण्यासाठी विनाआवश्यक खोटी माहिती देऊन आर्थिक लूट करत आहेत. सध्याच्या धकाधकीच्या युगात लोकांचं वजन वाढणं, वजन कमी होणं, हृदयविकाराचा झटका येणं असे अनेक रोग मोठ्या प्रमाणात नागरिकांना होत आहेत. विशेष करून वजन वाढल्यामुळे अनेक रोग होतात असं नागरिकांना वाटतं. याचाच अंदाज घेऊन हर्बल कंपनीचे एजंट आणि विक्रेते कोणतीही पदवी धारण केलेली नसताना स्वतःच डॉक्टर आहे असं भासून लोकांना आरोग्याचे चुकीचे धडे देत आहेत. तरी या हर्बल कंपनीच्या औषधाची कुठलीही माहिती आणि अनुभव नसताना चालणारी लूट त्वरित थांबवावी आणि या हर्बल कंपनीचे विक्रेते आणि बनावट डॉक्टरांवर कायदेशीर कारवाई करावी असं या निवेदनात नमूद करण्यात आलंय.
जय महाराष्ट्र. मी महाराष्ट्र कामगार सेनेचा प्रदेश अध्यक्ष विष्णू कारमपुरी महाराज आपल्यासमोर येताना सोलापूर शहरामध्ये व अनेक जिल्ह्यामध्ये, त्याचबरोबर अनेक शहरामध्ये हर्बल कंपनीचे औषधं वजन कमी करण्यासाठी विकले जातात. या विक्री करणाऱ्या एजंटाकडे किंवा विक्रेत्याकडे कुठल्या प्रकारचा परवाना नाही आहे, कुठल्या प्रकारचा सर्टिफिकेट नाही आहे किंवा आरोग्य खात्याचा लायसन नाही आहे, परंतु सर्वांना वजन कमी करा, वजन कमी करा, वजन कमी करा, महिन्यामध्ये वजन कमी करा अशा प्रकारच्या जाहिराती देऊन आणि फोटोमध्ये फोटो सेशनच्या माध्यमातून एकदम लठ्ठपणा दाखविणे, त्या त्या माणसाला परत बारीक एकदम स्लिम दाखविणे, म्हणजे एकदम कमी एकदम सडपातळ दाखविणे, अशा प्रकारचे फोटो दाखवून लोकांना फसवत आहे. या विक्रेत्याने कंपनीनं जाहीर केलं पाहिजे की याचं किंमत काय आहे, परंतु एका या विक्रेत्याच्यामध्ये बहुतेक महिला वर्ग आहेत, त्या महिला वर्गाने सात हजार रुपये महिन्याला घेतात. त्याचबरोबर काही ठिकाणी तीन हजार घेतलं जातं, काही ठिकाणी पाच हजार घेतलं जातं. यावरून या लोकांचा गरिबापासून पैसेवाल्यापर्यंत सगळ्यांना, सरकारी अधिकाऱ्यापासून पोलिसापासून कामगारांना I S ऑफिसरपासून क्लास वन ऑफिसरपासून सर्वसामान्य लोकांना, व्यापाऱ्यांना पैशाची लूट करत आहेत. आणि त्याने एका प्रकारचं यंत्रणा हातात घेऊन, वजन दाखवीचं यंत्र हातात घेऊन त्यामध्ये कुठले तर आकडे येतात, त्या आकड्याच्या माध्यमातून तुम्हाला हे कमी आहे, तुम्हाला टॅरिफ कमी आहे, तुम्हाला हे कमी आहे असं विना दाखवून आणि सात आठ दिवस झाल्यानंतर त्यांना म्हणतात तुमचं आता लेवलला या लागलं, आता बंद करू नका, पूर्ण वर्षभर तुम्ही खावा. वर्षभर नंतर असंच वाढवून वाढवून पैसे लुटण्याचा मार्ग या ठिकाणी अवलंबिलेला आहे. तरी माननीय जिल्हाधिकाऱ्यांना आमची विनंती आहे की या बाबतीमध्ये जे विक्रेते आहेत ते अधिकृत आहेत का, त्यांना आरोग्याचं लायसन आहे का, किंवा कंपनीनं काय त्यांना लायसन दिलेलं आहे का, याचा तपास करून या लूटमार करणाऱ्या लोकांना, या लूटमार करणाऱ्या विक्रेत्यांना विक्रेत्यांना त्यांचा बंदोबस्त करावा, अन्यथा आम्ही त्यांचं या बाबतीमध्ये तीव्र आंदोलन करण्याचा इशारा देत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
याप्रसंगी विष्णू कारमपुरी यांच्या नेतृत्वाखाली निवेदन देणाऱ्या शिष्टमंडळात रेखा अडकी, शिवानंद कट्टीमनी, रमेश जगले, पप्पू शेख, गुरुनाथ कोळी, श्रीनिवास बोगा, विठ्ठल कुराडकर, राधिका मिठ्ठा, सविता दासरी, राणी दासरी, पद्मा मॅकल, लक्ष्मी गुंटला, शोभा पोला यांसह महिला कार्यकर्त्या उपस्थित होत्या.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.